शहरात पुन्हा एकदा हॉकर्सच्या प्रश्नावरून वातावरण तापलं आहे महानगरपालिका आयुक्तांनी सुरू केलेल्या मिशन फुटपाथ या कारवाईच्या निषेधार्थ हॉकर्स युनियन चौकापासून झालेला हा मोर्चा महानगरपालिका कार्यालयावर धडकला या आंदोलनामुळे निर्माण झालेली परिस्थिती आणि हॉकर्सच्या मागण्या नेमका काय आहेत ते आपण जाणून घेऊया अमरावती शहरातील हॉकर्सनी तेरा ऑगस्टला आपल्या मागण्यांकरिता एल्गार पुकारलाय महानगरपालिका आयुक्तांच्या मिशन फुटपाथ या कारवाईमुळे शेकडो हॉकर्स आणि तात्पुरत्या दुकानदारांवर बेरोजगारीची कुर्राट कोसळली आहे यास निषेधार्थ हॉकर्स युनियनच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा काढण्यात आला इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाला सुरुवात झाली यावेळी मोर्चाचे नेतृत्व करणारे गणेश मारोडकर यांनी सर्व हॉकर्सना संबोधित करताना महापालिकेला दहा रुपयांची कर पावती न फाडण्याचं आवाहन केलं आहे ते म्हणाले की शहरातील तात्पुरतं अतिक्रमण काढण्यापेक्षा कायमस्वरूपी आणि मोठी अतिक्रमण काढा त्यांनी महानगरपालिका आयुक्तांना थेट आव्हान दिलंय ना इंसाफी की और चार लढुरे भेट के अतिक्रमण की कारवाई की तो फिर फेर और जो यहाँ पे नहीं है, जो अतिक्रमण विभाग को हफ्ता देते उनको भी मैं कहना चाहता बेटा अब हफ्ते के दिन गए अभी जो यूनियन से जुड़ेगा वो करेगा। अगर तू हफ्ते के भरोसे पे चल रहा होगा तो गले मार कर देखेगा तेरी गाड़ी पैसे और मैं अतिक्रमण विभाग से भी कहना चाहता अभी तक जो मलाई फलाई खाई वो बंद करो में लगे ना, तो घर ना के ना। अगा कोई शहरात अनेक मॉल्स प्रतिष्ठाने इमारती आणि मंगल कार्यालय आहेत ज्यांच्याकडे पार्किंगची पुरेशी सोय नाही अशांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी जोर धरू लागली यामध्ये हॉकरसाठी हॉकर झोन आणि खावगल्ली निर्माण करण्याची मागणी करण्यात आली तसेच दिवाळीचा सण जवळ आल्याने अतिक्रमणावरील कारवाई थांबवावी भी अशी विनंतीही करण्यात आली आहे आम्ही वारंवार मॅडमला निवेदन दिले मोर्चे काढले बंदूक मोर्चे काढला मीठ भाकर खाल्ली तरी सुद्धा मनपा प्रशासन आमचं ऐकायला तयार नाही आहे त्या दिवशी मीटिंग साठी बोलावलं होतं अकरा तारखेला त्यामध्ये काही यांनी तोडगा काढला नाही आम्हाला थातूर मातूर उत्तर देऊन यांनी आम्हाला ऐकलं पण यांनी मी शहर मिरवण समिती सदस्य आहो यांनी आमच्या अधिकाराचं हनन केलं आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही ऑफरजन बनवू शकत नाही कुठलेही कार्ड बनू शकत नाही यांनी अमरावती शहरात सत्तावीस सतरा पूर्ण रेड झोन बनवले आहे ते पूर्ण चुकीचे आहे आम्हाला दिवाळीपर्यंत पूर्ण शिथिलता हवी कारण आमचा रोजगार आमच्या संतेवर आमच्या याच्यावरच आहे रोजीरोटी याच्यावरच आहे पूर्ण गाडीवर हे अगर बंद झाली तर आमच्या इथे सण होणार नाही हे काय यांची यांना एक एक दोन दोन लाख रुपये पगार आहे यांचे रोज सण आहे आमचे आत्ता सण सुरू होतात म्हणून मी प्रशासनाला सांगू इच्छितो दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता द्या आणि झोन बनवण्यामध्ये जे काही मदत लागली ते आम्ही तुमची जरूर करू पण दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता हवी म्हणजे हर हवी आणि तात्काळ सर्वांचा सर्वे करून त्यांना स्मार्ट कार्ड द्यावी ही विनंती धन्यवाद अमरावतीतील हॉकर्सच्या मोर्चाचं संपूर्ण वृत्तांत आपण बघितलंय या कारवाईमुळे हॉकर्सच्या पोटावर पाय आलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आता महापालिका आणि जिल्हाधिकारी यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल